नमस्कार, मी युवराज झोमान, सरचिटणीस, भाजपा तपोवन मंडल. हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि आनंदाचा क्षण म्हणजे दिवाळी. अंधाराकडून प्रकाशाकडे आणि असत्याकडून सत्याकडे जो प्रवास आहे तो दर्शवणारा हा सण आहे. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून ज्यावेळेस अयोध्येमध्ये प्रवेश केला, त्यावेळेस त्या अयोध्येतील सर्व जनतेने त्यांचं स्वागत हे दीपप्रज्वलन करून केलं आणि तेव्हापासून आपण हा सण साजरा करत असतो. प्रभू रामचंद्रांच्या नाशिक नगरीमधील सर्व नागरिकांना मी तसेच प्रभाग दोनमधील सर्व माता भगिनींना, मित्रपरिवारास मी या दिवाळीच्या, पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझ्या वतीने, माझं आश्मित कम्प्युटर्स तसेच तपोवन मंडल भाजपच्या वतीने सर्व नागरिकांना पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.